श्री स्वामी समर्थ. लवंग आणि कापुराच्या उपायाने तुमची सर्व दुःख दूर होतील. नमस्कार मित्रांनो, चला तर पाहूया लवंग आणि कापुराचा उपाय. लवंग आणि कापुराच्या उपायाने तुमचे सर्व दुःख दूर होतील. घरात आपण स्वयंपाकात वापरीत असणारी लवंग खास मानली जाते. याचा उपयोग जेवणात चव वाढवण्यासाठी नाही तर ज्योतिषात उपायासाठी केला जातो. लवंगाच्या वापराने अनेक समस्यापासून मुक्ती मिळू शकते. पण तुम्हाला माहिती आहे का, ज्योतिषशास्त्रात उपायात कापुरालाही विशेष महत्त्व आहे. जीवनात प्रगतीचा मार्ग खुला होईल, तसेच घरात होणारे वादविवाद कमी होतील. भाग्याची साथ मिळण्यासाठी काय करावे? अंघोळीच्या पाण्यात कापराचे काही तुकडे टाकून स्नान करा. यामुळे प्रगती होईल, कामातील अडथळे दूर होतील. आर्थिक प्रगती होण्यासाठी हा उपाय करा, आर्थिक समस्या दूर होतील. दररोज सकाळ संध्याकाळी किचनमध्ये एका वाटीत 2 ते 3 लवंगा आणि कापूर जाळा. घरातल्या लोकांमध्ये सारखी भांडणे होत असतील, दुकान व्यवसाय सुरळीत चालत नसेल, घरात सुख शांतीमध्ये अडथळे येत असतील तर अशा वास्तुदोष व नकारात्मकता दूर होण्यासाठी घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात कापराच्या वड्या ठेवा. यामुळे नकारात्मकता दूर होईल व घरात सुख शांती राहील. दिलेला पैसा परत मिळवण्यासाठी किंवा अनावश्यक खर्च होत असेल तर हा उपाय नक्की करा. गुलाबाच्या फुलात कापूर आणि लवंगा टाकून दुर्गा मातेला अर्पण करा. यामुळे तुमचे अडलेले पैसे परत मिळतील व आर्थिक लाभही होईल. व दररोज देवीची कापूर आरती करावी. जीवनात सतत अडथळे येत असतील, यामुळे घरातील व्यक्तीचे आरोग्य चांगले राहत नसेल, यासाठी तुम्ही दररोज 2 लवंगा आणि कापूर जाळून घरभर फिरवा. यामुळे घरात आनंद पसरेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.